कृषी मंत्री सभागृहामध्ये रम्मी खेळत आहेत आणि लोकशाहीचं मडं जळत आहे. नेमकं लोकशाहीचं मडं जळत आहे असं आपण का म्हणतोय? तर आज आपण पाहतोय सभागृहामध्ये धडधडीत कृषी मंत्री रम्मी खेळताना आपण पाहिलेले आहेत. गेल्या 2 दिवसापासून सर्वत्र चर्चा सुरू आहे. रोहित पवार यांनी हा व्हिडिओ ट्विट केला आणि ट्विट केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये खळबळ माजली. एक मंत्री, खरं तर Manikrao kokate त्यांचं नाव आहे आणि हे कृषी मंत्री आहेत आणि कृषी मंत्री असलेले हे जे मंत्री आहेत ते चक्क सभागृहामध्ये रमी खेळताना आपण पाहिलेले आहेत. आणि मग अशा प्रसंगी आपल्या तोंडून नक्कीच नकळत शब्द निघतात की कृषी मंत्री रम्मी खेळत आहेत आणि लोकशाहीचं मडं जळत आहे. नेमकं लोकशाहीचं मडं का जळत आहे? तर आपण पाहतोय की आरडून ओरडून सांगून काळीज नुसतं फाकत आहे. स्वातंत्र्याच्या चितेवरती लोकशाहीचं मडं जळत आहे. नेमकं हे मडं कसं जळत आहे, नेमक्याच्या पाठीमागे काय भूमिका आहेत आणि एकूणच काय तर शेतकऱ्यांच्या प्रश्नांचं या कृषी मंत्र्याला काहीच वाटत नाही. नेमके शेतकऱ्यांचे प्रश्न कोणते आहेत, शेतकऱ्यांनी कसं वागलं पाहिजे किंवा त्यांनी कसं शहाणपणाने या सगळ्या गोष्टीकडे पाहिलं पाहिजे, या सर्व प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर खालचं काळं बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा, जेणेकरून सामाजिक, राजकीय, शैक्षणिक अशा विविध विषयावरती समीक्षात्मक व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. यासाठी आपण सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तर मी सांगत होतो की शेतकऱ्याचे कोणते प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या कोणत्या समस्या आहेत, या समस्याचा आपण उहापोह करणारच आहोत, ती चर्चा करणारच आहोत. पण सर्वप्रथम तुम्हाला सांगणं तितकंच गरजेचं वाटतं की या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण विविध व्हिडिओ बनवतो. आज आपण पाहिलं असेल की शेतकरी आत्महत्या करत आहे, शेतकऱ्याचे अनेक प्रश्न आहेत. कृषी मंत्री चक्क सभागृहामध्ये रम्मी खेळत आहेत आणि लोकशाहीचं मडं जळत आहे. हे मडं जळत असताना मराठवाड्यातले कवी इंद्रजित भालेराव एका ठिकाणी फार छान म्हणतात, शेतामध्ये माझी खोप तिला बोराटीची झाप, शेतामध्ये माझी खोप तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. खरं तर हा शेतकरी बाप कष्ट करतो, राबतो, अंगावर चिंध्या लेतो आणि चिंध्या लिहून खरं तर या उभ्या जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी बाप याच्या प्रश्नाचं मात्र इथल्या कृषी मंत्र्याला काहीच देणं घेणं नाही, हे त्याच्यावरून लक्षात येतंय. आपण पाहिलं आहे की सभागृहामध्ये रम्मी खेळणारा हा कृषी मंत्री आणि इकडं आपण पाहतोय की सभागृहाच्या बाहेर जेव्हा आपण येतो तेव्हा शेतकरी बाप आमचा खऱ्या अर्थानं शेती ही निसर्गाच्या सानिध्यामध्ये, निसर्गाच्या लहरीपणाने शेती किती जुगार झाला हे आपल्या सर्वांना माहित आहे. हा जुगार शेतकरी खेळत असतो आणि तेवढंच प्रेम तो आपल्या याच्यावर करतो. परंतु हा जो सभागृहातला जुगार आहे तो मात्र खरं तर उद्ध्वस्त करणारा जुगार आहे. शेतकरी जो जुगार खेळतोय निसर्गाच्या लहरीपणासोबत, तो जुगार मात्र तुम्हा आम्हाला पोसणार आहे, तो पोशिंदा आहे. आणि मग अशा या प्रसंगी आपल्याला सांगता येतं की शेतकऱ्याचे नेमके कोणते प्रश्न आहेत. आज आपण पाहतोय ओला दुष्काळ आहे, कोरडा दुष्काळ आहे, एकीकडे भरमसाठ पाऊस पडतोय, दुसरीकडे पाऊसच पडत नाही. आणि मग अशा प्रसंगी आपल्या लक्षात येतं की शेतकरी बाप टिकून त्या भूमीमध्ये आहे, टिकून त्या मातीमध्ये आहे, तो कष्ट करतोय. परंतु या राज्याच्या कृषी मंत्र्याला मात्र याचं काहीच देणं घेणं नाही. चक्क सभागृहामध्ये रम्मी खेळणारे कृषी मंत्री आपण पाहिलेले आहेत. इतिहासातली ही पहिली घटना असेल की सभागृहामध्ये एखादा मंत्री, विशेषतः कृषी मंत्री, ज्या देशाचा पोशिंदा आहे त्या पोशिंद्याचे जे काही त्या पोशिंद्याला पोचण्यासाठी जे काही ठराव करायचे असतात, जे काही निर्णय घ्यायचे असतात, ज्या कृषी मंत्र्याच्या हातून हे सगळं शेतकऱ्यांच्या योजना ह्या ज्या काही आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं काम कृषी मंत्री करतात, असा कृषी मंत्री मात्र चक्क रम्मी खेळतोय. हे बघत असताना आपल्या लक्षात येईल की माणिकराव ठाकरेंची नेमकी ही चूक झाली कुठं आणि ही चूक काय आहे. खरं तर ही चूक झाली कशी, काय झाली हे सांगण्यामध्ये फार फार आपल्याला हे करता येणार नाही, परंतु सत्य मात्र हे आहे की कृषी मंत्र्याचं कुठेतरी चुकलंय. आणि मग अशा प्रसंगी आपण पाहतोय सभागृहामध्ये रमी खेळणारे कृषी मंत्री आणि इकडे मात्र त्या पक्षाचे नेते अजितदादा पवार हे काय करत आहेत असा प्रश्न देखील सर्वांसमोर पडतो. एकीकडे आपण पाहतोय की एका पत्रकाराने किंवा पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की तुमचा मंत्री रम्मी खेळतोय, तर त्या पत्रकाराला बेदम मारण्याचं कामही इथेच होत आहे. म्हणजे लोकशाहीचा आधारस्तंभ असलेला चौथा आधारस्तंभ म्हणून आपण पत्रकारांकडे पाहत असतो, अशा पत्रकारांकडे पाहत असतो. याच पत्रकारितेच्या स्तंभाला कुठेतरी हाणामारी होते, तेवढे त्यांचं बेदम मारहाण होते. आणि मग अशा वेळी पत्रकार देखील कोणती बातमी लावण्यासाठी किंवा काही त्या विषयावर बोलण्यासाठी, सरकारच्या विरोधात बोलण्यासाठी त्यांची हिंमत होत नाही. कारण पत्रकारांना त्या पद्धतीने त्यांच्यावरती जे आरोप लावून त्यांना ज्या पद्धतीने त्यांचं शोषण होत आहे हे देखील पाहणं तितकंच गरजेचं आहे. आपण बघत होतो की शेतकऱ्यांच्या दृष्टीने आपण पाहिलं तर कृषी मंत्री हा राज्याच्या नेमक्या कोणत्या क्षेत्रामध्ये काम करतो, स्वाभाविक आहे की तो कृषी क्षेत्रासंदर्भात काम करतो, परंतु हे काम न करता किंवा त्यांचे कोणतेही विविध ठराव न मांडता किंवा त्या प्रश्नांवर सभागृहामध्ये चर्चा न करता चक्क रमी खेळणारे कृषी मंत्री आपण पाहिलेले आहेत. हे खरं तर आपल्या सर्व शेतकऱ्यांचं दुर्दैव म्हणावं लागेल. दुसरीकडे आपण पाहतो की तर इकडे आपल्याला लक्षात येतं की आज आपण पाहतो शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या संदर्भाने की नेमके ते प्रश्न कोणते कोणते आहेत. तर पहिल्यांदा आपल्याला सांगता येईल की शेतकऱ्यांच्या आत्महत्या गेल्या आपण पाहतो स्वातंत्र्याच्या 76 वर्षानंतरही आणि गेल्या 10-12 वर्षामध्ये पण आपण पाहत आहोत की शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणात होत आहे. शेतकरी या कर्जबाजारी झालेला आहे आणि मग कर्जबाजारीपणावर कुठलाही मंत्री न बोलता किंवा चर्चा न करता हे असले काहीतरी त्यांना सभागृहामध्ये खेळ सुचत आहेत. आपण पाहतोय की शेतकरी आत्महत्या करतोय, पण शेतकऱ्यांच्या आत्महत्येवरती एकही मंत्री बोलायला तयार नाही किंवा कृषी मंत्र्याला त्याचं काही देणं घेणं वाटत नाही. आज आपण पाहतोय की हमी भाव जो आहे, आजही हमी भाव शेतकऱ्यांना मिळत नाही, त्यांच्या पिकाला भाव मिळत नाही आणि काबाड कष्ट करणारा, रोज शेतामध्ये राबणारा हा जो शेतकरी आहे तो आत्महत्या करतो, त्याला हमी भाव मिळत नाही. आणि म्हणून आपल्या लक्षात येईल की इंद्रजित भालेराव नावाचे कवी म्हणतात की कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. खरं तर आपल्याला सांगते, लाजरेपणा बुजरेपणा बाजूला सारायला शिक आणि शेतकऱ्याच्या पोरा आता लढायला शिक असं म्हणतात. परंतु या कवीची माफी मागून म्हणावंसं वाटतंय की कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, मरायला नाही, आता मारायला शिक. खरं तर आपल्या लक्षात येईल की कुणब्याचं पोरग किंवा कुणबी हा राब राब राबतो आणि त्याचा हा जो काही राज्यकर्ता आहे, खरं तर कल्याणकारी राज्याची संकल्पना राबवायचं सोडून हा कल्याणकारी राजा संकल्पना न राबवता हा राजा खऱ्या अर्थानं सभागृहामध्ये रम्मी खेळतोय. म्हणजे काय, तर त्या काळामध्ये आपण पाहिलं असेल की राजा हा सोंगट्यांच्या माध्यमातून किंवा राजा हा आपल्या दरबारामध्ये ज्या पद्धतीने वर्तन करायचा, खेळ खेळायचा आणि त्यातून तो प्रजेची दखल घ्यायचा नाही, अगदी तसाच आजचा आधुनिक राजा जर आपण पाहिलं तर कृषी मंत्री हा सभागृहामध्ये रम्मी खेळतायत. एकूणच काय, तर कुणब्याच्या पोरांनी आता सावध झालं पाहिजे आणि अशा लोकांना धडा शिकवला पाहिजे. नेमका धडा काय शिकवावा लागेल हे आपण ठरवायचं आहे, परंतु हे चार प्रश्न किंवा हे जे प्रश्न आहेत ते आपल्याला पाहणं अत्यंत गरजेचं आहे. हमी भाव नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि तिसरा महत्वाचा प्रश्न आपल्या समोर येतो तो ग्रामीण भागामध्ये आज आपण पाहिला असेल आश्रमशाळा आहे, त्या आश्रमशाळेवरती आदिवासी वाडी तांड्यावरचे लेकरं शिकायला असतात, गोरगरिबांची कष्टकऱ्यांची लेकरं शिकायला असतात. वाडी तांड्यावरल्या शाळा असतील किंवा ग्रामीण भागातल्या दऱ्याखोऱ्यातल्या आश्रमशाळा असतील, या शाळेमध्ये आपण जर पाहिलं असेल तर गोरगरिबाची लेकरं शिकायला आहेत आणि हे शेतकऱ्यांची कष्टकऱ्यांची लेकरं शिकायला आहेत. त्या प्रश्नांवरती मात्र कोणीच काही बोलत नाही. पुन्हा आपल्याला सांगता येते की रस्ते नाहीत. आज आपण पाहिलं असेल की ग्रामीण भागामध्ये चालायला सुद्धा बरोबर रस्ते नाही, तर गाड्या वाहनं तर घेऊन जाणं दूरची गोष्ट आहे. आणि मग ह्या प्रश्नांवरती कोणी बोलत नाही किंवा कृषी मंत्र्याला या प्रश्नांचं काही वाटत नाही किंवा शेतकऱ्यांचं काही वाटत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. एकीकडे प्रचंड पाऊस पडतोय, दुसरीकडे पाऊसच पडत नाही आणि ओला आणि कोरडा दुष्काळाचं संकट आज आपण पाहतोय महाराष्ट्रावरती आलेला असताना कृषी मंत्री मात्र निवांत रम्मी खेळतायत. याच्यावर कुठेतरी बोललं पाहिजे, कारण आपण पाहिलं असेल की सत्याला सत्य म्हणतात ते खऱ्या अर्थानं शिक्षण असतं. आणि म्हणून हे कृषी मंत्र्याचं हे जे काही कृषी मंत्र्यांनी ज्या पद्धतीने रम्मी खेळण्याचा प्रताप केलेला आहे, खरं तर याच्यावरती सर्वच कुणब्यांनी बोललं पाहिजे, सर्व शेतकऱ्यांनी बोललं पाहिजे आणि सर्व राज्यातल्या जनतेने बोललं पाहिजे. कारण राजा हा लहरी असेल तर तो नक्कीच प्रजेचं नुकसान करू शकतो आणि मग हा जो रम्मी खेळणारा राजा आपल्याला नक्कीच लहरी दिसून येतो. ह्या प्रश्नांची उत्तरं बघत असताना मग आपला शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शैक्षणिक प्रश्न असेल, आर्थिक प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, असे विविध प्रश्न ग्रामीण भागातील लोकांचे आहेत, त्यांच्यावर त्यांना न्याय देण्याचं काम राजा करत नाही, तर ही शोकांतिका आहे. आणि म्हणून आज आपल्याला पाहता येत की हुंदके शेकडो वेदनेचे कळेना दुःख काय आहे. शेतकऱ्यांना नेमकं दुःख काय हेच कळत नाही, कारण अशा पद्धतीचे मंत्री आणि अशा पद्धतीचे आमदार खासदार आपण निवडून देतो जे इथल्या शेतकऱ्याच्या प्रश्नांवर कोणीच बोलायला तयार नाही. आणि मग लोकशाहीचं मडं कसं जळत आहे, मी सुरुवातीला सांगितलं होतं की या सर्व प्रश्नांच्या बाजूने पाहायला गेलं तर शेतकरी सुखी नाही. इथला जो लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून आपण पत्रकारांकडे पाहतो त्यांच्याही वरती दबाव आहे. अशा परिस्थितीमध्ये खरं तर लोकशाहीचं मडं हे स्वातंत्र्याच्या चितेवरती जळत आहे आणि मग ही चिता आपल्याला थांबवायची असेल, हे मडं थांबवायचं असेल तर खऱ्या अर्थानं कल्याणकारी राज्याची संकल्पना राबवणाऱ्याचे हात बळकट करणं गरजेचं आहे. खरं तर या लोकांना निवडून देण्याचं महापाप हे जनतेनेच केले हे आपल्याला नाकारता येत नाही. आणि म्हणून आपल्याला सांगता येते की खाजगीकरणामुळे शिक्षण व्यवस्था कशी झालेली आहे आणि असे कृषी मंत्री आल्यानंतर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या लोकांकडे नाहीत किंवा हे या प्रश्नांकडे पाहत नाहीत आणि म्हणून शेतकऱ्यांनी सावधानतेनं या सर्व प्रश्नांकडे पाहिलं पाहिजे. म्हणून कुणब्याच्या पोरानं आता लढायला शिकलं पाहिजे आणि म्हणून कवी म्हणतात की कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक आणि आपण म्हणायचंय कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक, मरायला नाही आता मारायला शिक. आत्महत्या न करता खऱ्या अर्थानं अशा कृषी मंत्र्याचे आणि अशा मंत्र्याची खऱ्या अर्थानं आपण नांगी ठेचणं तितकंच गरजेचं आहे आणि त्यांना आपण खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची ताकद आणि जनतेची ताकद दाखवून देणं तेवढंच गरजेचं आहे. धन्यवाद.